नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आश्रमशाळा पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Dnyanganga Bharati education and cultural society, Gopalnagar, Nagpur. शिक्षण संस्थेचे नाव Dnyanganga Bharati education and cultural society, Gopalnagar, Nagpur. पाहिजेत संस्थेद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, एरंडगाव, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर येथे खालील माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर पदे भरावयाची आहेत. मित्रांनो, ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहे. आश्रमशाळेचे नाव आहे वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा. ॲड्रेस आहे, पत्ता एरंडगाव, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर. या आश्रमशाळेमध्ये खालील माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पदभरती करावयाची आहेत किंवा या ठिकाणी माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर पदे भरण्यात येत आहेत. एक, महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, मुंबई आ मुंबई परवानगी आदेश क्रमांक दिले आहेत. आणि दोन आहे माननीय सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण नागपूर, परवानगी आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीस. पदांचा तपशील या रकान्यात या तक्त्यात दिला आहे. ही जाहिरात एकूण सहा पदासाठी आली आहे. पदनाम, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक, पदसंख्या एकूण तीन जागा. तर या ठिकाणी माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवकाचे पद आहे. एकूण पदसंख्या तीन जागा आहेत. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विषय आहे इंग्रजी, मराठी, लिटरेचर. एक पद, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विषय इंग्रजी, मराठी, लिटरेचर, एक जागा. त्यानंतर आहे खाली पहा B S C B Ed गणित, B S C B Ed गणित विषयाची एक जागा आहे, एक पद आहे. त्यानंतर खाली पहा B S C B Ed जीवशास्त्र, जीवशास्त्र विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता आहे B S C B Ed, एक पद, एक जागा. आता या तीन जागा खालील प्रवर्गामधून भरण्यात येईल. प्रवर्ग आहे जातीचा संवर्ग प्रवर्ग, अनुसूचित जमाती किंवा सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग सा शै मा प्र किंवा आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या तीन प्रवर्गातून या तीन जागा भरल्या जातील. त्यानंतर आहे पदाचे नाव किंवा पदनाम उच्च माध्यमिक शिक्षण सेवक कला शाखेकरिता आहे. उच्च माध्यमिक शिक्षण सेवक कला शाखा, पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता पहा, एम ए बी एड इंग्रजी विषयासाठी जागा आहे. द्वितीय श्रेणी, एक पद, पदसंख्या एक जागा. इंग्रजी विषयाची जागा एम ए बी एड, शैक्षणिक पात्रता द्वितीय श्रेणीमध्ये असायला पाहिजे. त्यानंतर आहे प्रवर्ग विजा ऑब्लिक ई मा व. त्याखाली पहा, दुसरी जागा आहे दुसऱ्या विषयाची, एम ए बी एड अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र द्वितीय श्रेणी एक पद. तर अर्थशास्त्र किंवा राज्यशास्त्र यामध्ये य एम ए झालेलं असावं, त्याचबरोबर बी एड द्वितीय श्रेणी पदसंख्या एक जागा. प्रवर्ग आहे संवर्ग विजा ऑब्लिक ई माव या दोन जागा आहे. या दोन जागा विजामधून किंवा ई मावमधून भरल्या जातील. त्यानंतर आहे पदाचे नाव कामाठी, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता दहावा उत्तीर्ण किंवा मॅट्रिक उत्तीर्ण, दहावी पास. प्रवर्ग आहे जातीचा संवर्ग, शासन नियमानुसार आरक्षित पदे भरण्यात येतील. तर या ठिकाणी जी काही रिझर्व पदे आहे, रिझर्व पोस्ट आहे, त्या या ठिकाणी भरण्यात येतील. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती किंवा विजाभज किंवा इमाव किंवा विमाप्र किंवा खुला यामधून या सर्व जागा दिलेल्या प्रवर्गानुसार भरल्या जातील. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा ते पाच या वेळेत हजर राहावे. शिक्षणसेवक कालावधीपर्यंत नियमानुसार मानधन अनुज्ञेय राहील. मुलाखत स्थळ ॲड्रेस आहे दोनशे पस्तीस अ प्रागतिक सभागृहाजवळ, लक्ष्मीनगर, नागपूर. तर मित्रांनो, उमेदवारांसाठी स्पष्ट सूचना या ठिकाणी दिली आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रांसह म्हणजेच अर्ज व सोबत मूळ कागदपत्र व त्यांच्या एक प्रती झेरॉक्स बंच सह सह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता शनिवार दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सकाळी वेळ दिली आहे. सकाळी अकरा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत या वेळेत हजर राहावे. शिक्षण सेवक कालावधीपर्यंत नियमानुसार जे काही मानधन असेल शिक्षण सेवकासाठी ते मानधन या ठिकाणी अनुज्ञेय राहील. मुलाखतीचे स्थळ, मुलाखत स्थळ दिले आहे दोनशे पस्तीस अ प्रागतिक सभागृहाजवळ, लक्ष्मीनगर, नागपूर हा ॲड्रेस आहे मुलाखतीचा, हा पत्ता आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, Dnyanganga Bharatiya education and cultural society, Gopalnagar, Nagpur. जाहिरात क्रमांक दोन, सर्च संस्था गडचिरोली. ही जाहिरात सर्च संस्था गडचिरोली जिल्ह्याची आहे. थेट मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत किंवा थेट मुलाखत पाहिजे.
सर्च संस्थेमधील मानसिक आरोग्य विभागांतर्गत समुपदेशक हे पद भरण्यात येत आहे. तर या ठिकाणी सर्च संस्थेमधील मानसिक आरोग्य विभाग आहे, या विभागाअंतर्गत समुपदेशक पदाचे नाव समुप समुपदेशक हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीकरिता दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह सर्च दवाखाना, शोधग्राम, चातगाव, धानोरा रोड, गडचिरोली, महाराष्ट्र येथे यावे. तर या पदासाठी इच्छुक उमेदवारांनी थेट मुलाखतीकरिता, प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह सर्च दवाखाना, शोधग्राम, चातगाव, धानोरा रोड, गडचिरोली, महाराष्ट्र या येथे यावे किंवा या ठिकाणी मुलाखतीकरिता प्रत्यक्ष दिलेल्या दिनांकाला म्हणजेच सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत म्हणजेच नऊ वाजेच्या आत तुम्ही त्या ठिकाणी दिलेल्या ठिकाणावर उपस्थित राहायला पाहिजे. इच्छुक उमेदवारांनी याची नोंद घ्या. अनुक्रमांक एक, पदाचे नाव समुपदेशक. या ठिकाणी जे पद रिक्त आहे त्या पदाचे नाव समुपदेशक. एकूण पदसंख्या एकूण दोन जागा. पात्रता व अनुभव, एम ए सायकॉलॉजी ही पात्रता आहे, M A psychology oblique M S W with experience आणि या पदासाठी एक्सपिरियन्ससुद्धा आवश्यक आहे. वेतन आहे, पगार मानधन पंचवीस हजार रुपये ते तीस हजार रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे अनुभवानुसार. फोन नंबर दिला आहे, पहिला कॉन्टॅक्ट नंबर आहे nine one seven nine seven two zero six two five double one oblique दुसरा संपर्क क्रमांक triple seven five nine one one seven one six. सूचना आहे, टीप, दोन चाकी वाहनाचा परवाना आवश्यक. तर पहा, दोन चाकी म्हणजे टू व्हीलरचा टू व्हीलरचे लायसन्स असणे आवश्यक आहे.